शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
आई सप्तशृंगीच्या पवित्र गडावर सध्या असंतोषाचा ज्वालामुखी उसळला आहे. श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या कथित बेकायदेशीर, अन्यायकारक आणि हुकुमशाही कारभाराविरोधात ग्रामपंचायत सदस्य बेबीताई जाधव आणि छगन जाधव यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक एकवीस पासून आमरण उपोषण सुरू झाले असून या आंदोलनामुळे ट्रस्ट प्रशासनाची चांगलीच कोंडी झाली आहे. ट्रस्टमध्ये झालेल्या बेकायदेशीर नेमणुका तात्काळ रद्द कराव्यात, संपूर्ण वेतन प्रणालीचे स्वतंत्र लेखा परीक्षण करण्यात यावे, तसेच गाभाऱ्याच्या जीर्णोद्धारानंतर तब्बल बावीस किलो चांदीची तफावत आढळून आली असल्याचा आरोप करण्यात आलेला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, अशा ठोस आणि गंभीर मागण्या आंदोलन सुरू करतानाच एकवीस जानेवारी रिपीट अशा ठोस आणि गंभीर मागण्या आंदोलन सुरू करतानाच एकवीस जानेवारी रोजी करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाला ग्रामस्थ, ट्रस्ट आणि कर्मचारी आणि विविध सामाजिक संघटनांचा पाठिंबा असल्याचा दावा केला आहे. ट्रस्टमध्ये झालेल्या बेकायदेशीर नेमणुका तात्काळ रद्द कराव्यात, संपूर्ण वेतन प्रणालीचे स्वतंत्र लेखापरीक्षण करण्यात यावे, तसेच गाभाऱ्याच्या जीर्णोद्धारानंतर तब्बल बावीस किलो चांदीची तफावत आढळून आली असल्याचा आरोप करण्यात आला असून त्या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, अशा ठोस आणि गंभीर मागण्या आंदोलन सुरू करतानाच एकवीस जानेवारी रोजी करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाला ग्रामस्थ, ट्रस्ट, कर्मचारी आणि विविध सामाजिक संघटनांचा पाठिंबा असल्याचा दावा केला आहे. ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेस नोट आणि दिलेल्या मुलाखतीनुसार जाधव यांनी मांडलेल्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी मंगळवार दिनांक वीस रोजी ट्रस्टचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश अभय लाहो लाहोटी यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वस्त मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत त्रिसदस्यीय चौकशी समिती ना नेमण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या समितीत कळवणचे तालुका न्यायदंडाधिकारी, तहसीलदार तसेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट चैतन्य ब्राह्मणकर यांचा समावेश असून समिती तीस दिवसात अहवाल सादर करणार आहे.
नमस्कार, मी विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट. अ, विश्वस्त संस्थेच्या कार्यालयाबाहेर कालपासून छगन जाधव व बेबीताई जाधव यांचे उपोषण काही मागण्यांसंदर्भात सुरू आहे. त्यानिमित्ताने विश्वस्त संस्थेने दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस रोजी विशेष सभा आयोजित करून या निर्णयासंदर्भात निपक्षपणे चौकशी करण्याकरिता ज्या ज्या काही मागण्या, तक्रारी केल्या, त्या संदर्भात एकदम चांगली जी काही असेल ती कायद्यानुसार चौकशी करण्याकरिता विश्वस्त संस्थेने कळवणचे माननीय प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारी श्री जावळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. त्या समितीमध्ये कळवणचे तहसीलदार तथा विश्वस्त देवस्थानचे विश्वस्त श्री वारुळे साहेब तसेच संस्थेचे पॅनल ॲडव्होकेट श्री चैतन्य ब्राह्मणकर हे सुद्धा असणार आहेत. विश्वस्त संस्थेचा सगळा कारभार हा नियमानुसार आणि कायदेशीर आणि पारदर्शी पद्धतीने सुरू आहे. पण तथापि तक्रारदारांनी आणि उपोषणकर्त्यांनी ज्या काही मागण्या केल्या आहेत त्याची आम्ही निपक्षपणे चौकशी करण्यास तयार आहोत. परंतु या संदर्भात आमचं माझं विश्वस्त संस्थेतर्फे त्यांना आव्हान आहे की आपण आपलं उपोषण हे स्थगित करावं व विश्वस्त संस्थेला तसेच जी आम्ही समिती नेमली तिला आपण सहकार्य करावं, एवढीच माझी अपेक्षा.
आज उपोषणकर्त्यांचा बेबीबाई जाधव व छगन जाधव यांचा दुसरा दिवस. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून लोकशाही मार्गाने हे जाधव परिवार उपोषणाला बसले आहे. त्यासाठी पाठिंबा देणारे आमचे ट्रस्टचे कर्मचारी, गाव गावातले कर्मचारी, ग्रामस्थ या ठिकाणी त्यांना आम्ही सपोर्ट केला आहे. पण सन्माननीय जिल्हा न्यायाधीश अध्यक्ष यांनी एक कमिटी पाठवली विश्वस्तांनी की असं असं आहे की तुम्ही उपोषण मागं घ्या, आपण एक महिन्यामध्ये काहीतरी चर्चा करून विषय मार्गी लावू. पण उपोषणकर्ते यांची परिस्थिती खालवली आहे, ते ते पण ठामच आहे की जोपर्यंत हे जे व्यवस्थापक आहे सुदर्शन दहातोंडे जोपर्यंत हकालपट्टी करत नाही कायमच, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रेस नोट आणि दिलेल्या मुलाखतीनुसार जाधव यांनी मांडलेल्या तक्रारींची चौकशी करण्यासाठी मंगळवार दिनांक वीस रोजी ट्रस्टचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश अभय लाहोटी यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वस्त मंडळांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत त्रिसदस्यीय चौकशी समिती नेमण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या समितीत कळवणचे तालुका न्यायदंडाधिकारी, तहसीलदार तसेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट चैतन्य ब्राह्मणकर यांचा समावेश असून समिती तीस दिवसात अहवाल सादर करणार आहे. आई भगवतीच्या गडावर पेटलेला हा संघर्ष थांबणार की आणखीन भडकणार याकडे आता संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. एन सी एन न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगीगड.